चिंचवड विधानसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार नाना काटे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून चिंचवड विधानसभा मतदारसंघातील मतदारांशी पदयात्रेच्या माध्यमातून संवाद साधत प्रचाराचा धूमधडाका लावला आहे. या पदयात्रा प्रचार सभेत उमेदवार नाना काटे यांच्या समवेत प्रचार प्रमुख माजी नगरसेवक भाऊसाहेब भोईर व पदाधिकारी तसेच महिला, पुरुष, युवक, युवती यांचाही मोठा सहभाग दिसून येत आहे.
नाना काटे यांचा दौरा सुरू आहे, काय वाटतं नाना काटेंच्या बाजूने मतदार झुकतील का?
न प्रश्न असा येतो की लोकांना संपूर्ण लक्षात आलेलं आहे.
हां,
आता सुशिक्षित मतदार देखील बी जे पीपासून दुरावला आहे.
हम्म
शिक्षक आता पदवीधर निवडणुका झाल्या आणि पिंपरी चिंचवड शहराचा खऱ्या अर्थानं ज्या व्यक्तीनं, ज्या नेत्यानं विकास केला, बेस्ट सिटी म्हणून संपूर्ण भारतामध्ये पाचवी सिटी म्हणून त्याची ओळख निर्माण केली, त्या शहराचा नावलौकिक धुळीस मिळवण्याचं काम भाजपनं केलेलं आहे. प्रचंड भ्रष्टाचार, त्यांचा संपूर्ण यस विकासाच्या नावाच्या रूपानं कोणतंही त्यांनी असं काम दाखवावं असं काही काही केलेलं नाही आहे.
हम्म
आमचीच केलेल्या कामाचं उद्घाटनाचं श्रेय आणि ते फळ घेतात. इवन त्यांच्या नेता जो आहे की त्यांच्या नेत्यांच्या सहानुभूतीवर जी मतं मागतात तो नेता देखील आमचाच आहे. आमच्याच पक्षातून माध्यमातून त्यांनी त्यांची उंची प्रस्थापित केली. त्यामुळं त्यांच्याकडे कोणताही अजेंडा नाही आहे. आणि नाना काटेपेक्षाही नाना काटे जे घड्याळ चिन्ह घेऊन उभे आहेत त्या घड्याळावर संपूर्ण शहराचा विश्वास आहे.
एकनाथ शिंदे जे देवेंद्र फडणवीसांसोबत गेले, म्हणजे एकनाथ शिंदेंनी गद्दारी केली आणि उद्धव ठाकरेंच्या बाजूने सहानुभूतीची लाट आली, त्याचा संबंधितील प्रचार जो आहे तो सध्या चिंचवडमध्ये होताना दिसतोय. म्हणजे एकनाथ शिंदेंनी केलेल्या बंडखोरीचा फायदा नाना काटेंना होतोय का?
नाही, मुद्दा फायदा नाही, फायदा गद्दार गद्दारी असते, त्याचा फायदा आणि तोटा कसला असतो.
बरं.
गद्दारी हा शब्दप्रयोग गद्दारच असतो. त्यामुळं शिवसैनिक हे अतिशय निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. ते आमच्याशी अतिशय ठामपणे एकदम एकदम कणखरपणे आमच्या पाठीमागे उभे आहेत.
राहुल कलाटे शिवसेनेत होते, आता अपक्ष म्हणून आलेले आहेत, त्याचा फटका नाना काटेंना बसू शकतो का?
काय संबंधच नाही ना, ते काय आमच्या पक्षाचे नव्हते कधी.
त्यांनी त्यांचा स्वतःचा अजेंडा घेऊन ते निवडणुकीत उभे राहिलेले आहे, त्याच्यामध्ये पक्षाचा काय संबंध येतो?
प्रश्न पुन्हा तोच आहे की जर पिंपरी चिंचवडचं जे काही मॉडेल आहे ते अजित पवारांनी उभं केलं तर मग तीन टर्म या ठिकाणी राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून का येऊ शकला नाही?
तीन टर्म नाही, जे आलेले होते ते आमचेच होते.
ते तुमचेच होते.
मग कोणाचे होते? आमचेच होते ना.
हा, पण आता ते भाजपमध्ये होते ना.
आता कुठं भाजप? आता अपक्ष निवडून त्यांना आणलं होतं राष्ट्रवादीने. भाजप तर तयार झालेले गेलेले त्यांच्याकडे, मग भाजप का उमेदवार नव्हते का? नाही, त्यांचे भाजपचे ओरिजिनल उमेदवार कुठे गेलेत?
दोन हजार चौदा.
हा, कुठे आहेत?
बरं,
महेश लांडगे सुद्धा आमचेच आहेत.
नाही पक्षात.
हां, पुढच्या वेळेस त्यांना कोणता उमेदवार लागत असेल तर आम्ही आयात करतो त्यांना.
मग जे राष्ट्रवादीच्या जे राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून येतात त्यांना नंतर भाजप जवळचा का वाटतं?
नाही, आता हे बघा, ते वृत्तीचा भाग असतो.
बरं,
काही लोकांच्या अंगात गद्दारी असते, ते काय कुणी त्याला वृत्ती काय कुणी कुणाची सांगू शकत नाही ना.
जे लोक राष्ट्रवादीतून निवडून आले ते पुढे जाऊन भाजपाचं दार ठोठावतात. नाना काटे तर कधी भाजपामध्ये जाणार नाहीत ना?
तुम्हाला आता प्रत्यय आला की महाविकास आघाडीने ज्या पद्धतीनं मला उमेदवारी दिली, जसं आम्ही एकनिष्ठ आहोत राष्ट्रवादीबरोबर, दादांबरोबर, साहेबांबरोबर, त्या एकनिष्ठेचं फळ म्हणून ही उमेदवारी मला भेटलेली आहे.
हां, बरं, म्हणजे नाना काटे कधी भाजपासोबत जाणार नाही.
कधीही भाजपकडे जाणार नाही.
तर नाना काटेंचं स्वतःचं म्हणणं आहे की भाजपासोबत मी कधी जाणार नाही. पाहणं हे गरजेचं आहे. हा,
भाजपची ऑफर आहे का आम्हाला?
असू शकते. लक्ष्मण जगताप भाजपात गेले, विलास लांडगे
निवडून आल्यावर ए असे घेत नाहीत ते, सगळं तयार झाल्यावर बघ घेतात. काय त्यांच्यात तेवढा दम नाही स्वतः लढायचा, आमच्याच
उमेदवार जातात.
दोन मार्चला आमदार आमचा दिसेल तेव्हाच उत्तर देऊ.
उमेदवार घेतात.
बरं, फक्त आमदार पुन्हा पुढे जाऊन भाजपामध्ये नाही गेले पाहिजे.
निष्ठावंत म्हणून उमेदवारी मिळालेली आहे.
बरं,
हा, त्यांच्या.
हा निष्ठावंतांचा पक्ष आहे, घड्याळ हाच पक्ष आहे आमचा.
ठीक आहे, चला पाहूयात. निष्ठावंतांचा पक्ष म्हणून नाना काटे स्वतःला पुढे आणत आहेत. आता पाहणं हे गरजेचं आहे की पुढे जाऊन गणित काय असतात. आपल्यासोबत पिंपरी चिंचवड पोटनिवडणुकीचे जे उमेदवार आहेत नाना काटे हे होते. पुढे आपण स्थानिक लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.